श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपली चांगली वेळ येण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ आपल्याला देतात हे 5 संकेत. पहा, आपल्याला मिळत आहेत का असे कोणते संकेत? प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला फार महत्त्व असते. कधीकधी काही व्यक्तींची वेळ चांगली असते तर कधी तीच कोणासाठी वाईट असते. आपण म्हणतो ना, माझीही वेळ येईल. वेळेवर कोणाचेही बंधन नसते. कितीही श्रीमंत व्यक्ती असल्यास परंतु त्याच्यावर जर वाईट वेळ आली तर त्या व्यक्तीला देखील झुकावेच लागते. तुम्हीही कितीतरी लोकांना श्रीमंतीकडून गरिबीकडे येताना बघितलेच असेल. मग आपण म्हणतो वेळेपुढे कोणाचेही काही चालत नाही. काय परिस्थिती होती आणि आज यांच्यावर कशी वेळ आली आहे. अशी कोणतीच व्यक्ती नसते ज्याचे बालपण, तरुणपण आणि म्हातारपण या तिन्ही वेळा सारख्याच असतील. तुमचीही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. जी व्यक्ती बालपण कष्टात काढते त्या व्यक्तीचे तरुणपण हे मजेत जाते, तर ज्या व्यक्तींचे बालपण अगदी मजेत व आनंदात गेले असेल, ज्या वस्तूकडे बघितले ती वस्तू लगेच मिळाली असेल तर त्यांचा उतरता काळ हा कष्टात जातो. यास काही अपवाद देखील असतात, पण ते फारच कमी. आणि या संकेतामुळे तुम्हाला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले किंवा होत आहे याचा आता अंत आला आहे, दुःखाचा नाश होणार आहे. कधीकधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप छान वाटते, आपल्याला खूप आनंदी असल्यासारखे वाटते. आपले तोंड आरशात पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळीच चमक व एक प्रकारची लाली पसरलेली दिसते. या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाहीत, परंतु पशुपक्षीही चांगल्या वेळेचे संकेत आपल्याला देत असतात. जर एखाद्या कुत्रीने आपल्या घरात पिल्ले दिल्यास ते चांगल्या वेळेची निशाणी आहे. आणि जर एखाद्या माकडाने अचानक आंबा खाऊन त्याची कोय जर आपल्या घरात टाकली तर आपली चांगली वेळ सुरू होत आहे असा याचा अर्थ होतो.
सकाळी सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडलात, एखादा लहान बालक तुम्हाला खळखळून हसताना दिसेल तर हे सुद्धा भगवंताद्वारे आपल्या चांगल्या कार्याची सुरुवात होण्याचा इशारा आहे. जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस आपलाच आहे. तुमचे कार्य नक्कीच पूर्ण होईल, आपल्याला सफलता मिळेल. हे आहे चांगली वेळ येण्याचे संकेत. आणि त्याचबरोबर सकाळच्या वेळी कामानिमित्त बाहेर पडताना आपल्याला एखादी महिला हंडा घेऊन पाणी भरताना तसेच एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जाताना दिसले तर आजचा दिवस आपलाच आहे. त्या दिवशी आपण जे काही काम करता या कार्यामध्ये आपल्याला हमखास यश प्राप्त होणार आहे असे सूचित करते. हे होते काही महत्त्वाचे संकेत जे आपली चांगली वेळ येण्यासाठी सूचित करतात. जर तुमच्यासोबतही असे काही घडले असेल तर समजा की तुमची चांगली वेळ येणार आहे. कधीकधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप उत्साही वाटते, आपल्याला अचानक आनंदी असल्यासारखे वाटते. हे या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. तुम्ही जे काही काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. आणि सकाळी सकाळी परिवारातील एखाद्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिल्यास तर आपला पूर्ण दिवस चांगला जातो. तर समजून जा, तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात ही झालेली आहे. पूजेदरम्यान देवतेच्या मूर्तीवर ठेवलेले एखादे फूल किंवा पान तुमच्यासमोर पडले तर याचा अर्थ असा होतो की देवता तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे आणि लवकरच तुमची इच्छा ते पूर्ण करणार आहेत. जर तुम्हाला रस्त्यावर एखादे नाणे पडलेले दिसले तर समजून घ्या की तुम्ही एखाद्याला उधार दिलेले पैसे लवकरच तुम्हाला परत मिळणार आहे. याशिवाय तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याचे आणि पैसा मिळण्याचेही हे एक संकेत आहेत. चांगली वेळ येण्याचे हे संकेत असते. तुमच्यासोबतही असे होत असेल तर आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही, कारण देव स्वतः तुम्हाला संकेत देत आहे की आता तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे.
तुमचीही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.